नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षा अंतर्गत 50% पदे भरली जाणार आहेत व 50% पदं ही प्रमोशनद्वारे भरली जाणार आहेत. तर त्यातली जी 50% पदं स्पर्धा परीक्षेमार्फत भरली जाणार होती, त्यासाठी 2023मध्ये शिक्षकांना म्हणजे सेवेमध्ये असणाऱ्या शिक्षकांना फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. आणि त्या सुविधेनुसार 2023मध्ये ज्यांनी आपले फॉर्म केंद्रप्रमुख परीक्षेसाठी भरलेले होते, अशा शिक्षकांसाठी त्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करावयाची असेल तर ती दुरुस्ती करून ते फॉर्म पुन्हा फायनल सबमिट करायचे आहेत. आणि याबाबतची सुविधा, हे फॉर्म सबमिट करण्याची सुविधा ही 8 ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे, म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे. आणि त्यानंतर जे नवीन त्यावेळी फॉर्म न भरलेल्या शिक्षकांनासुद्धा फॉर्म भरण्याची सुविधा ही त्यानंतर उपलब्ध होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे ज्यांनी 2023मध्ये फॉर्म भरले होते पण त्यांना आता हे सर्व फॉर्म अपडेट करावयाचे आहेत, तर ते अपडेट कसे करावयाचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्याला जो युजर ID आणि पासवर्ड लागणार आहे, तो युजर ID आणि पासवर्ड आज जवळजवळ सर्व रजिस्टर्ड शिक्षकांना तो SMSद्वारे आणि ईमेलद्वारे प्राप्त झालेला आहे. तर आपण जर तो पाहिला नसेल तर आपला त्यावेळी दिलेला जो ईमेल ID आहे त्या ईमेल IDवर आज आपल्याला त्याचा लॉग इन ID आणि पासवर्ड म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आलेला आहे, तो शोधून आपल्याला लॉग इन करायचा आहे. तर या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला सर्च बॉक्समध्ये MSCE Pune search करायचं आहे आणि MSCE Pune search केल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या आपण होमपेजवरती जातो. त्यानंतर थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा 2023ची लिंक दिसते, त्याच्यासमोर आपल्याला न्यू दिसते, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला सन 2023मध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांसाठी आवेदनपत्रामध्ये दुरुस्तीची वेब लिंक अशी एक लिंक दिसते, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपण जो ऑनलाईन सबमिशन आहे फॉर्म त्यावरती जाणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला जर आपण फोनमध्ये करत असाल आणि आपला फोन जर आपण उभा धरला असेल तर आपल्याला अशा प्रकारची सूचना येईल, "This website is viewable only in landscape mode" अशा प्रकारची सूचना दिसेल. त्यासाठी आपण फोन आडवा करा. आडवा केल्यानंतर आपल्याला ही वेबसाईट दिसेल, नाहीतर आपल्याला वेबसाईट फोनमध्ये दिसणार नाही. त्यासाठी आपल्याला लॅपटॉपवरच करावं लागेल. तर पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो आपल्याला SMSद्वारे प्राप्त झाला असेल किंवा तेव्हाचा माहिती असेल तर. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आणि त्यानंतर जो कॅप्चा कोड आहे तो टाकून आपल्याला सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ही सगळी माहिती भरून आपण सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं. यामध्ये उजव्या बाजूला आपल्याला welcome आणि आपलं नाव दिसेल. त्यानंतर आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन दिसेल आणि त्याच्या बाजूला लॉग आउटचं बटन दिसेल. त्यानंतर जे स्टार आहे ते सगळे आपल्याला कॉलम भरणे अत्यावश्यक आहेत, त्याची माहिती आपल्याला भरावयाचीच आहे, त्यामुळे ते मॅन्डेटरी फील्ड या ठिकाणी आपल्याला दिसेल. त्यानंतर जर आपण इकडं पाहिलं तर सर्वात प्रथम आपल्याला आपलं पूर्ण नाव दिसेल, त्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर कॅटेगरी आहे, त्यानंतर ज्या जिल्हा परिषदेमधून आपण फॉर्म भरलेला असेल त्या जिल्हा परिषदेचं नाव आणि ज्या ठिकाणी आपण कार्यरत असाल त्या जिल्हा परिषदेचं सुद्धा नाव, म्हणजे ज्या जिल्हा परिषदेमध्ये आपण कार्यरत असाल त्या जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. तर तो दोन्ही आपल्याला सेम दिसतील. त्यानंतर जर आपण दिव्यांग असाल आणि 40%पेक्षा जर आपलं दिव्यांगत्व असेल तर आपण तिथं यापूर्वी येस किंवा नो केलेलं असेल तो ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि त्यानंतर आपण थोडंसं खाली गेल्यानंतर डिसॅबिलिटी कॅटेगरीसुद्धा जर आपण असाल डिसेबल तर ती दिसेल. त्यानंतर त्याचा प्रकारही दिसेल. ही माहिती आता या ठिकाणी नाही आहे, कारण त्या कॅटेगरीमध्ये म्हणजे डिसेबल नसेल तर ती आपल्याला नो केल्यानंतर खालचे बॉक्स आपल्याला दिसणार नाहीत. त्यानंतर आपला जो एक्झाम सेंटर आहे ते एक्झाम सेंटर आपल्याला दिसणार आहे. तर ज्या ठिकाणी आपण यापूर्वी परीक्षा देऊ इच्छित असाल आणि जे केंद्र भरलं असेल ते केंद्र आपल्याला दिसून येईल. त्याच्या पुढे थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला जी पुढची माहिती आहे ती माहिती आपल्याला भरायची आहे. तर do you wish to update the category as SEBC, यापूर्वी आपण भरलेली कॅटेगरी जर ओपनमध्ये असेल आणि जर आपण आता SEBC या कॅटेगरीचा लाभ घेऊ इच्छित असाल तर आपल्याला तिथं येस हा ऑप्शन करायचा आहे आणि त्यानंतर अपडेटेड कॅटेगरीचा तिथं नाव लिहायचं आहे, म्हणजे मेनूमधून आपण सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यापुढे आपल्याला जर जिल्हा परिषद ज्या जिल्हा परिषदेमध्ये आपण फॉर्म भरला होता त्या जिल्हा परिषदेमध्ये परीक्षा न देता आपण जिल्हा बदली झाली असेल आणि जिल्हा बदली झालेल्या कारणाने आपण जर जिल्हा परिषद कोणत्या जिल्हा परिषदेत नियुक्ती घेत आहात ती जर बदलायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला येस करायचं आहे. म्हणजेच त्यानंतर आपल्याला खाली जिल्ह्यांची नावं येतील, कोणत्या जिल्ह्यासाठी अप्लाय करणार आहात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण काम करत आहात. हा ऑप्शन फक्त ज्यांची फॉर्म भरल्यानंतर जिल्हा बदली झाली असेल त्यांनाच लागू होईल. ज्यांची त्या जिल्ह्यामध्ये असतील तर त्या जिल्ह्यात असलेल्यांना या फॉर्म ऑप्शन आपल्याला नो करावयाचा आहे. जर आपली जिल्हा बदली झाली असेल तर येस करायचं आहे. त्यानंतर जर तेव्हा आपण अपंगत्वाचा जर फायदा घेतला नसेल किंवा तेव्हा नो केला असेल आणि जर आता आपल्याला येस करायचं असेल तरीसुद्धा आपल्याला हा ऑप्शन आता उपलब्ध होईल. येस केल्यानंतर डिसॅबिलिटीच्या संबंधित सगळे जे खालचे ऑप्शन आहे ते ऑन होतात आणि नो अगोदरच नो असल्यामुळे सगळे ऑप्शन आता लॉक आहेत, त्यामध्ये आपल्याला बदल करता येत नाही. जर मी येस केलं तर त्याच्याखाली सगळे ऑप्शन आपल्याला उपलब्ध होतात. म्हणजे जसं की डिसॅबिलिटीची जी कॅटेगरी आहे ती आपल्याला तिथं निवडता येईल. त्यानंतर सर्टिफिकेट नंबर आहे, सर्टिफिकेट तारीख, देय तारीख आहे, ही सगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरता येईल. त्यानंतर आपण जर परीक्षेमध्ये आपल्याला जर मदत एक्स्ट्रा टाईमचा फायदा घ्यायचा असेल, जर दिव्यांग असाल तरच एक खालचाही ऑप्शन आहे, तर आपल्याला त्या ठिकाणी येस करायचं आहे. इतरांना तो ऑप्शन लॉक असणार आहे, त्यामुळे तो ओपनही होणार नाही. जर दिव्यांग येस केला असेल तर ते खालचे चारही ऑप्शन ओपन होणार आहेत. त्यामध्ये आपल्याला इतर कोणत्या त्याच्याशी निगडीत मदत लागणार आहे का, आपल्याला जादा टाईम हवा आहे का, त्यानंतर आपल्याला रायटिंगमध्ये काही जर आपल्याला प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी काही मदतनीस हवा आहे का, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपल्याला जो डिसेबिलिटीशी संबंधित आहे, ज्यांना ती लागू आहे त्यांनाच ते ऑप्शन सगळे ओपन होतात, इतरांना ते ऑप्शन सगळे लॉक झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी काहीही बदल करायचा नाही आहे किंवा तो होतही नाही. त्यानंतर do you wish to change the centre of examination, आपल्याला परीक्षा केंद्र निवडायचे आहे का, तो आपल्याला स्टार केलेला दिसेल. बदलायचं आहे का, तर स्टार केलेला दिसेल. जर आपल्याला परीक्षा सेंटर बदलायचं असेल तर या ठिकाणी आपण येस करू शकता आणि जर वर वर दिलेले परीक्षा केंद्र जर आपलं योग्य असेल तर नो करू शकता. दोन्हीपैकी एक ऑप्शन आपण निवडून पुढं जायचं आहे. त्यानंतर आपण लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र जे सिव्हिल रूल 2005च्या नुसार आपली अपत्य जी आहे 2005 नंतरची ती दोनपेक्षा जास्त नाहीत अशा प्रकारचे जे प्रतिज्ञापत्र आहे ते जोडलं आहे का, तिथे यस नो पर्याय करा. त्यानंतर are you involved in the Maha TET 2018 and 2019 fraudulent activities, ज्या TET परीक्षा झाल्या होत्या 2018 आणि 2019ला, त्यामध्ये काही फ्रॉड झाले होते आणि त्या फ्रॉडमध्ये काही विद्यार्थी सापडलेले होते, तर त्यामध्ये तुम्ही समावेश आहात का, त्या ठिकाणी आपण येस नो योग्य ऑप्शन करायचं आहे. आणि त्यानंतर आपली कोणती लिगली कोर्टामध्ये केस चालू आहे का या विभागाशी संबंधित, तर तो सुद्धा ऑप्शन आपल्याला येस नो करायचा आहे. आणि त्यानंतर जो शेवटचा ऑप्शन आहे तो are you currently undergoing a departmental inquiry, म्हणजे सध्या आपली खातेनिहाय कोणती चौकशी चालू आहे का, त्या ऑप्शनला सुद्धा आपल्याला येस नो योग्य पर्याय करायचा आहे. आणि सगळी माहिती बघून एकदा पूर्ण खात्री करून घ्या. आणि त्यानंतर सिक्युरिटी कोड म्हणजे जो आपल्याला कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा भरायचा आहे, सगळी माहिती तपासायची आहे आणि संपूर्ण माहिती तपासून झाल्यानंतर, कॅप्चा भरून झाल्यानंतर आपल्याला फायनल सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट केल्यानंतर आपला फॉर्म पुन्हा एकदा सबमिट होणार आहे आणि यामध्ये आपल्याला पुन्हा बदल करता येणार नाही. धन्यवाद.